भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही लोकसभा निवडणुकीला पैज लावलेली होती, तो पैंजेचा विषय नेमका काय होता?
हो.
कोण पडाव आणि कोण विजय म्हणून पैज लावली होती?
नाही, मी पैज लावली होती वाणी साहेब, पण अं, बबनराव तांबे हे आमचे पाहुणे आहेत जवळचे, त्यांनी पाहुण्यांना डायरेक्ट आपल्या नावाने पैज लावणे हे चुकीचे, म्हणून मी माझ्या मित्राच्या माध्यमातून ती पैज लावली होती.
कोण मित्र होतं?
अं, ते उबाठा गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख विश्वास उर्फ भाऊ इसकंडे यांच्या नावावर लावली होती.
किती रुपयाची पैज लावली होती?
पाच लाखाची होती.
पाच लाख रुपयाची.
हो.
मग आता पाच लाख योगायोगाने जिंकले का कॉन्फिडन्स होता?
हो, नाही नाही, जे कॉन्फिडन्स होता ना तेवढा पहिल्यापासून.
कॉन्फिडन्स होता.
हो, मी पहिल्यापासून सांगत होतो वाणी साहेब, जनमानसातला कौल हा माणसाला दिसतो. तुम्ही जर बघितलं असेल आज शेतकऱ्यांची अवस्था काय आहे किंवा कष्टकऱ्यांची अवस्था नाही.
तुम्हाला हे जनमत कळतं कसं?
समजा दहा लोक आम्ही मार्केटमध्ये येतो रोज, तुम्ही दहा लोकांना जर विचारलं तर त्याच्यात नऊ लोक म्हणायची तुतारी येणार. त्या कॉन्फिडन्सवर मी प- पैन लावली होती.
मग तुम्ही पारनेर
आणि हे पक्ष फोडाफोडी झाल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर ही पहिली निवडणूक होती आणि लोक वाट बघून होती की आम्ही कधी मतदान करतो आणि या मतदानातून दाखवून देतो. त्या कॉन्फिडन्सवर ही मी पैन लावली होती.
तुम्ही दक्षिण नगर मतदारसंघात सुद्धा पैज लावली असं कळतं.
हो, तिथे पण अं, आमचे मित्र आहेत एक, ते पण एक टोमॅटो मार्केटला, ते मोठे टोमॅटो बागायतदार आहे, अमोल भोसेकर म्हणून. नेवासाच्या नेवासा फाट्याच्या पुढे जर पाहिलं तुम्ही देवगडच्या बाजूला गळडी म्हणून त्यांचं गाव आहे. तर ते मला म्हणले आत्तापर्यंतचा इतिहास आहे तर विकेंडला कधीच कोणी पाठ लाव नाही, विकेंडनी पाठ लावली नाही. आणि त्यांचा इतिहास म्हणलं चालेल ना, आपली एक लाखाची पैन लावली, त्यांची पण माझी एक लाखाची पैन होती, अं, ती पण मी जिंकलेलो आहे तिथं.
काय तुम्हाला हे सगळं भविष्य कसं कळतं?
अहो, जनमानसातला सरळ आहे साहेब, मी तुम्हाला पब्लिकमध्ये असतो रोज, मार्केटमध्ये असतो.
अच्छा, तुम्ही पब्लिकमध्ये असता. सध्या तर पब्लिकचा व्हॉइस काय दिसतो
व्हॉइस महाविकास आघाडी.
भविष्यकाळासाठी?
हो, विधानसभेला पण आज तुम्ही सरळ गणित आहे बघा ना, तुम्ही महायुती म्हणत होते आम्ही पंचेचाळीस प्लस जागा घेऊ, आज काय अवस्था आहे महायुती?
विधानसभेला काय होईल? म्हणजे राज्यामध्ये महाविकास आघाडीच येईल.
हो, शंभर टक्के महाविकास आघाडी.
आपल्या तालुक्यात काय परिस्थिती पाहायला मिळेल?
तालुक्यात मी सांगितलं वाणी समाज साहेब तुम्हाला मगाशी.
महाविकास आघाडीच.
हो, महाविकास आघाडी अं, जो उमेदवार देईन आज तरी त्यामध्ये सत्यशील दादा शेरकर यांचं नाव एक नंबरला आहे.
म्हणजे सत्यशील शेरकर आमदार होणार
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो हो, एक लाखाची.
लावायची पैंज? किती रुपयाची पैंज? कोणाशी लावता पैंज?
कोणाशी पण.
कन्फर्म?
हो, कन्फर्म.
आता मी तर म्हणजे माझी योग्यता एक रुपयाची पण नाही.
फक्त त्याला माझं एक हे, फक्त दादांनी महाविकास आघाडीतून तुतारी या चिन्हावर उभं राहावं आणि लढावं.
मा मी म्हणजे सत्यशील शेरकर जर तुतारी चिन्हावर उभे राहिले तर एक लाख टक्के विजय होणार आणि एक लाख रुपयाची पैंज, कुठलंही नशा पाणी न करता तुम्ही पैंज लावताय.
हो हो हो, एक लाख टक्के. हो, एक लाखाची पाहिजे. हो, नशा पाणी काहीच नाही.
समजा दुर्दैवाने शेरकर हारले तर एक लाख रुपये कोणाला देणार?
हां हां, जो समोरचा तुम्हाला देणार ना, तुमच्याकडे जमा ठेवू. दो हा दोन्ही जो पण लाईन त्याचे पैसे आणि माझे पैसे तुमच्याकडे जमा राहतील.
कन्फर्म? पहा बरं का, इथं एक लाख रुपये देणार.
ऑन कॅमेरा सांगतो मी. हो, ऑन कॅमेरा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.